नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये किंवा देवघरामध्ये ही मूर्ती ठेवल्याने आपलं आरोग्य ठणठणीत राहील आणि जो पैसा आहे त्यामध्ये नेहमी बरकत होईल. तर पहा, वास्तुशास्त्रामध्ये अनेक नियम सांगितलेले आहेत ज्यांचे काळजीपूर्वक पालन केल्यास व्यक्तीला संपत्ती व धनप्राप्तीचे योग येत असतात. वास्तुनुसार आपल्या हिंदू धर्मामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की आपल्या देवघरामध्ये जर ह्या मूर्त्या असेल किंवा ह्या ज्या वस्तू असल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा जो आहे तो आकर्षित करत असतो. त्याचबरोबर वास्तुशास्त्रात दिशा देखील महत्त्वाच्या सांगितल्या गेल्या आहेत. घरातील एखादी वस्तू चुकीच्या दिशेला ठेवल्यास त्याचे नकारात्मक परिणाम देखील आपल्याला नेहमी घडत असतात. त्यामुळेच वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही प्रत्येक गोष्ट योग्य दिशेला ठेवल्यामुळे तुम्हाला चांगला जे फायदा आहे, पैशामध्ये बरकत व्हायला लागेल. आपण घराच्या सजावटीसाठी अनेक प्रकारच्या मूर्ती घरामध्ये ठेवत असतो. अशा परिस्थितीत जर तुम्ही या मूर्तींना वास्तुशास्त्रानुसार ठेवत असाल तर तुमचं आरोग्य तर खूप चांगलं राहील, तुमच्या घरामध्ये अडचणी होणार नाही, पती पत्नीमध्ये वाद निर्माण होणार नाही, घरामध्ये मुलाची भरभरून प्रगती होईल आणि जे पती आहे त्यांच्या नोकरीमध्ये व जे व्यवसाय आहे त्यामध्ये बरकत व्हायला लागेल. तर कोणत्या आहेत त्या मूर्त्या, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही जी मूर्ती आहे ही घरात ठेवल्याने धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. तर कोणती मूर्ती आहे चला तर जाणून घेऊया. तर पहा, वास्तुशास्त्रात उत्तर दिशेला फार शुभ मानलं जातं, कारण या दिशेला देवदेवतांचा वास असतो. अशा परिस्थितीत धनाची देवी मानली जाणारी लक्ष्मी देवीची मूर्ती जर तुम्ही घराच्या उत्तर पूर्व दिशेला ठेवली तर तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते व याशिवाय तुमच्या आर्थिक समस्याही दूर होतील, तुमचे वैवाहिक जीवन सुखी होईल. तर पहा, वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही तुमच्या ड्रॉइंग रूममध्ये हंसाच्या जोडीचे मूर्ती ठेवली तर ते तुम्हाला आर्थिक लाभ देऊ शकतात. त्याचबरोबर बदक जे आहे किंवा बदकांच्या जोडीची मूर्ती घरात ठेवल्याने वैवाहिक जीवनात आनंद येऊन तुमचं जीवन व जे तुमच्या जीवनामध्ये वैवाहिक जीवन सुखी होईल. हिंदू धर्मामध्ये गाईला पूजनीय मानलं जातं. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव असतात आणि पहा, आपण जर देवीच्या अंगावरून जर हात फिरवला तर आपल्याला 33 कोटी देवांचा आशीर्वाद मिळत असतो आणि जे आपण नकळत कळत झालेले जे पाप आहे ते सुद्धा आपले निघून जातात आणि आपल्याला जी गाय आहे त्यांचा शुभ आशीर्वाद आपल्या पाठीवर नेहमी राहतो.
तर पहा, अशा स्थितीत कामधेनू गायीची पितळेची मूर्ती घरात ठेवल्याने घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर होऊन घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. सनातन धर्मामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की कासवाचे विशेष महत्त्व आहे. कासव हे भगवान विष्णूचे रूप मानले गेलेले आहे. कासव घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रात सांगितले गेलेले आहे की त्याचवेळी तुम्ही ड्रॉइंग रूममध्ये धातूपासून बनवलेले कासव देखील ठेवू शकता. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता असते, म्हणून तुम्ही जी कासव आहे ते आवश्यक तुम्ही उत्तर दिशेला ठेवावे किंवा पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही या मूर्ती घरात ठेवल्या तर तुमच्या घरामध्ये सकारात्मकतेचं ऊर्जेचं वावर राहील आणि धनधान्य, पैसा, संपत्ती, ऐश्वर यामध्ये नेहमी बरकत व्हायला लागेल आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम वास करेल. घराची, मुलाची, पतीची भरभरून प्रगती होईल. असा हा ज्या मूर्त्या आहे देवांच्या त्या आवश्यक तुम्ही घरी आणून त्याची नक्की पूजा करावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.